नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची खरी मजा कशात आहे माहिती आहे का? ती आहे देवीला अर्पण केल्या जाणाऱ्या नैवेद्यात. असं म्हणतात की आईच्या हाताचं जेवण आणि देवाला दाखवलेला नैवेद्य याची चव जगात भारी असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच असे विशिष्ट पदार्थ जे महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. हे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवून तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. नंबर एक, पुरणपोळी. महाराष्ट्राची शान आणि सणांची जान. हरभरा डाळीचे गोड पुरण आणि गव्हाची मऊ कणिक. जेव्हा ही गरमागरम पोळी तव्यावर फुलते तेव्हा त्या सुवासानेच देवी प्रसन्न होते. यावर साजूक तुपाची धार. आहा हा, हा नैवेद्य केवळ अन्नाचा नाही तर प्रेमाचा आहे. नंबर दोन, प्रसादाचा शिरा. सत्यनारायण असो वा महालक्ष्मी व्रत, शिऱ्याशिवाय पूजा अपूर्णच. रवा, तूप, दूध, साखर आणि मुख्य म्हणजे केळी. केळी घातल्यामुळे या शिऱ्याला जी चव येते ती अवर्णनीय असते. वरून तुळशीचे पान ठेवा आणि प्रसादाची चव बघा, अमृतासारखी लागते. नंबर तीन, तांदळाची खीर. देवीला पांढरा रंग आणि दूध खूप आवडते, म्हणून तिसरा पदार्थ आहे बासमती तांदळाची दाटसर खीर. दुधात आटलेला तांदूळ, त्यात वेलची, जायफळ आणि केशरचा सुवास. हा पदार्थ समृद्धीचे प्रतीक मानला जातो. खिरीचा एक चमचा खाल्ला तरी मनाला जी तृप्ती मिळते ती कशातच नाही. नंबर चार, बेसनाचे लाडू. देवी लक्ष्मीला पिवळा रंग खूप प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यासाठी बेसनाचे लाडू हा उत्तम पर्याय आहे. शुद्ध तुपात खमंग भाजलेले बेसन आणि पिठी साखर. हे लाडू दीर्घकाळ टिकतात आणि प्रसादासाठी वाटायलाही सोपे पडतात. याचे गोल रूप हे परिपूर्णतेचे लक्षण आहे. नंबर पाच, लाह्या, बताशे आणि पंचामृत. आणि सर्वात शेवटी पण सर्वात महत्त्वाचे, लाह्या आणि बताशे. हे पदार्थ गरीबातल्या गरीबालाही परवडतात, म्हणून ते देवीच्या खूप जवळचे आहेत. सोबतच दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण म्हणजे पंचामृत. हे तीर्थ घेतल्याशिवाय उपवास पूर्ण होतच नाही. तर मैत्रिणींनो, या गुरुवारी तुम्ही यातला कोणता पदार्थ बनवणार आहात? पुरणपोळी की शिरा? कमेंटमध्ये नक्की सांगा. लक्षात ठेवा, पदार्थ कोणताही असो त्यात भक्तीचा गोडावा असणे महत्त्वाचे आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत काय करावे काय टाळावे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sope jivan चॅनलला सबस्क्राईब करा.